शेतकरी मित्रांनो रामराम. हे तुम्हाला आता किडे इकडचे तिकडे जाताना दिसत आहेत, हे किडे आहेत हुमणीचे. आणि या हुमणीच्या किड्यावरती आपण चर्चा करणार आहोत की सकाळी सकाळी उठून हे रात्रभर खातात आणि कुठं जातात. तर शेतकरी मित्रांनो रामराम. माझं नाव दीपक आसाराम मुनगे. आपण पाहतात आपली शेती आपली प्रयोगशाळा यूट्यूब चॅनल. आपण हे यूट्यूब चॅनल जर नवीन बघत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, नंतर बेल येईल, बेल दाबून ऑल नोटिफिकेशन चालू करा, जेणेकरून सगळे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये दिसत असतील बारीक पॉईंट इकडून तिकडे उडताना आणि आवाज येतोय भुंग्याचा. तर हा दिवस उगवायच्या आधी हे भुंगे आपल्या आपल्या शेतीमध्ये जमिनीमध्ये भुमिगत जायचं काम करतात, कारण की नंतर त्यांना कावळा चिमणी हे खाऊ नये. पक्षी उठायच्या अगोदर आणि काम करायच्या अगोदर हे किडे आपल्या आपल्या शेतामध्ये जाऊन अंडे द्यायला तिथं तयार होतात, जातात. आणि निसर्गाने एवढी ढाल त्यांना दिलेली आहे की निघतात दिवस मावळल्यानंतर आणि परत झोपी जातात, जमिनीमध्ये जाऊन लपतात दिवस उगवायच्या अगोदर. तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये बऱ्यापैकी हे किडे येता जाताना दिसत आहेत. तर हेच किडे हुमणीचे, एक हुमणीचा भुंगा, मादी भुंगा जवळजवळ 60 हुमणीला जन्म देणार आहे आणि एक हुमणी 3 म्हणजे 1 मीटरमध्ये काहीही राहू देणार नाही. म्हणजे विचार करू शकता की ते मोठं संकट, हे हुमणी संकट असलं आपल्यासमोर आता यावर्षीसुद्धा येऊन ठेपलेलं आहे. जर का पाऊस कमी झाला तर मोठ्या प्रमाणावरती हे ऊसाला सगळ्या ज्या पिकाला मुळे आहेत त्या पिकाला सगळ्याला हे त्रास देणारे भुंगे आहे. तर हीच परिस्थिती गेल्या 2-3 वर्षामध्ये शेतकऱ्यांना भेडसावत आहे. बऱ्यापैकी तुरीचं जे आपण जळणं म्हणतो ते सुद्धा तुरीचं आवडतं, म्हणजे हुमणी भुंगा हा तुरीच्या मुळे खूप लवकर खातो. तूर हे आवडतं पीक आहे, कारण की माझी तूर पूर्ण गेली होती. त्यानंतर सोयाबीन, मूग, सगळंच सगळं सगळं सगळे पिकं त्याच्यामध्ये येतील. तर मोठ्या प्रमाणावरती तुम्हाला भुंगे हे येताना दिसतील आणि आवाजही, मी जर शांत बसलो तर तुम्हाला आवाजही येईल. सकाळचा टाईम आहे, आता दूध काढलेलं आहे आणि पक्षी ओरडताना दिसत आहेत आणि पक्षी उठायच्या आतमध्ये भुंगे आपापल्या जागेवरती जाऊन परत ते लपून बसणार आहे. तर अशी ही हुमणी भुंग्याची कथा. कुठल्याही किडीचं जीवनमान हे 1 वर्षाचं नाही आहे. फक्त हुमणी हीच कीड अशी आहे की तिचं जीवनमान आहे ते 1 वर्षामध्ये, लाईफ सायकल 1 वर्षामध्ये पूर्ण तयार होते. आणि हुमणीची आळी ही 8 महिने खाऊ शकते. म्हणजे विचार करा ती किती मोठ्या प्रमाणावरती तुम्हाला त्रास देते. दुसरी गोष्ट, शेतकरी म्हणतात की तुमच्या जमिनीमध्ये जर गवत असेल तर ती गवत खाती, तुमच्या पिकाला हात लावत नाही. साफ चुकीचं आहे. पाळेकर सरांचं तेच म्हणणं आहे, साफ चुकीचं आहे.
तर त्यांचा अभ्यास त्यामध्ये कमी पडतो असं परत एकदा सांगावंसं वाटतं की हुमणी गवत ही खाती, पिकंही खाती, म्हणजे पिकं म्हणजे मुळे, पिकांचे मुळं खाती. तर त्याच्यामुळं गवताचा आणि गवत असलं म्हणजे ती खाणार नाही अशातला प्रकार नाही. सेंद्रिय पदार्थ हुमणी फक्त आणि फक्त पहिले 1 महिना खाते, नंतरचे 5, 6, 7 महिने, 8 महिने ही हुमणी फक्त आणि फक्त मुळ्यावर जगत असती. त्याच्या कारणानं तुम्हाला सांगतो, हुमणी संकट हे फार मोठं संकट शेतकऱ्यांना येत्या काही दिवसात भेडसावणार आहे. आता तुम्ही बघत असाल तर आपण बोलतोय 3-4 मिनटं झाले. 4 मिनटाच्या अगोदरपासून हुमणीचे भुंगे हे प्रवास करत आहेत आणि आता संख्या हळूहळू कमी होत चाललेली आहे. तर आता दिवसभर हे आपल्या घराच्या शेजारी असलेल्या लिंबावरती त्यांनी खाणं खाल्लेलं आहे, मीटिंग केलेली आहे आणि नरमादीचं मिलन झाल्यानंतर ते पुन्हा आता त्यांच्या जमिनीमध्ये जाऊन झोपलेले आहे. तर अशी ही हुमणीची कथा. तुमच्याकडे सुद्धा हुमणीचं सकाळी सकाळी जाऊन जर तुम्ही शेतामध्ये पाहिलं तर तुम्हाला याच प्रकारचे भुंगे तुम्हाला दिसून येतील. तर शेतकरी मित्रांनो, हुमणीवरती कसा उपाययोजना करायची याचा व्हिडिओ, सविस्तर व्हिडिओ आपली शेती आपली प्रयोगशाळावर टाकलेला आहे. थोडक्यात सांगायचं म्हणजे सगळ्यात त्याचं आसरं काय जर वापरत असाल तुम्ही तर मेट्रायझियम. तर मेट्रायझियम तुमच्या KVK किंवा विद्यापीठ, त्यातली त्यात परभणी विद्यापीठमध्ये चांगल्या प्रकारे मिळतं हे मला माहिती आहे आणि मी आणून त्याचा वापरही केलेला आहे. चांगला रिझल्ट त्याचा येतो. बुरशी त्या आळीवरती वाढते, हुमणीवरती, आणि ती नंतर मरण पावते. हे जे शेणखत आहे, हे शेणखत काल JCBने उकरलेलं आहे. हा जो गंज दिसतोय तुम्हाला, तर याच्यामध्ये सुद्धा हुमणी असती, जी मोठी असती, कमीत कमी 2-3 इंचाची. पण त्या हुमणीमध्ये आणि ह्या हुमणीमध्ये भरपूर फरक आहे. ही हुमणी पीक खाती आणि शेणामध्ये निघणारा मोठा किडा जो असतो, काळी हुमणी, आपली पांढरी हुमणी, ती काळ्या किड्याची असती मोठ्या, आणि तो जो किडा आहे ती वेगळ्या त्याच्यामधले वर्गीकरण आहे. तर ते तुमचे नारळ, सुपारी, खजूर याच्यामधला पोंगा मरीला कारण तो भुंगा होतो. पण तो भुंगा काही मुळी म्हणजे तो ही आळी काही मुंगी मोठी आळी ही खात नाही पिकाच्या मुळं. पण आपल्या पिकाला त्रास देणारा जो भुंगा आहे हा आता शांत बसलेला आहे. म्हणजे 15 मिनिटामध्ये भुंगा भूमिगत झालेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये लिहा. आपण जर नवीन चॅनल बघत असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. यात कुठलाही रुपयासुद्धा तुम्हाला लागत नाही, निःशुल्क असतं आणि वेळच्या वेळेवर तुम्हाला व्हिडिओ टाकलेले तुम्हाला येत राहतील. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. राम राम.